हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर कशा आहेत तुम्ही सगळे? तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे खूप दिवसानंतर आता पावसाचं वातावरण झालं आहे. खूपच कडक ऊन पडत होतं की असं वाटत होतं पाऊस पडायला पाहिजे, इतकं कडक ऊन होतं आमच्याकडे आधी खूपच. तर रोज वाटायचे पाऊस पडायला पाहिजे पाऊस. आणि पावसाचं जेव्हा वातावरण झालं आणि आम्ही आलो गच्चीवर की चला म्हटलं आपण आता एक व्हिडिओ करूया पावसाचा म्हणून. तर थोडासा पाऊस सुरू झालेला आहे बारीक बारीक. तो पाऊस लागायला नको म्हणून मी अशा पद्धतीने वरती कागद वगैरे लावला आहे की मला पाऊस लागायला नको जास्त म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने कागद लावून घेतला आणि मग मी करते व्हिडिओ. बघा भरपूर असे ढग जमा झाले आणि आता हवा पण सुरू झाली थोडी थोडी. आता खूपच जोरदार हवा सुरू झाली. बापरे, चांगला जोराचा पाऊस पण सुरू झाला आहे आता. तर आमच्याकडे खूप दिवसानंतर असा पाऊस होतोय, अगदी गारवा वाटतोय का नाहीतर खूपच कडक ऊन होतं आणि ह्या उन्हामुळे खूपच कंटाळा आला होता. असं वाटायचं थोडा तरी पाऊस पडायला पाहिजे, थोडा गारवा तयार व्हायला पाहिजे वातावरणामध्ये. आणि आज तो झाला आहे, छान वाटतंय. तर हे बघा, अशा पद्धतीने मी कागद लावून घेतला आहे की पाऊस लागायला नको म्हणून. तर मस्तपैकी हवा सुटली आहे, खूप छान वाटतंय. हे बघा, पूर्ण खूपच ढग जमा झाले, भरपूर पाऊस येईल असं वाटतंय, पण काय माहिती, कारण हवा पण सुटली आहे आणि हवा सुरू झाली की पाऊस थोडा कमी होऊन जातो. तर काय माहिती, आता पण चालू झालेला आहे पाऊस, छान वाटतंय, थोडं गारवा पण तयार झाला आहे वातावरणामध्ये. तर आमच्याकडे झाला आहे सुरू पाऊस. अर्थातच शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे पाऊस म्हटलं म्हणजे, आणि सगळ्यांसाठीच खूप आनंदाची गोष्ट असते की एवढ्या कडक उन्हामध्ये एवढं वातावरण खूपच गरम होतं आणि थोडा असा थंडावा निर्माण झाला की कसं मनाला अगदी छान प्रसन्न वाटायला लागतं. तर तेच वाटतंय आता. पण हवा जरी जोरात सुरू झालेली असली, पाऊस सुरू झाला की एक प्रॉब्लेम सुरू होतो, तो म्हणजे लाईटाचा. आणि आमच्याकडे गेली आता लाईट, एकदम जोरदार वातावरण बदलल्यामुळे, हवामुळे, आणि गेली पूर्ण आता लाईट. आता काय माहिती ते केव्हा येते काय. तर हे बघा, भरपूर असे ढग जमा झाले, छान वाटतंय वातावरणात गारवा बघून. हे बघा, आणि लाईट अजून पण आलेली नाही आहे. आता ती केव्हा येते काय माहिती, आम्ही केव्हापासून लाईटाची वाट बघतोय. आणि पाऊससुद्धा अजूनसुद्धा चालूच आहे, फक्त वारा बंद झाला आहे, पाऊस चालू.